ना ना बिलकुल नाही माझ्या चेहऱ्यावर दिसते का नाराजी अजिबात आणि त्याच्यामुळे असं आहे की आपल्याला चांगलं काम करायचं आहे महाराष्ट्रासाठी चांगला विजय महायुतीने मिळवलेला आहे आणि त्या स्पिरिटमध्ये काम सुद्धा झालं पाहिजे आणि त्याच्यामुळे नवीन सरकार आलेले आहेत नवीन मंत्री आलेले आहेत नवीन मंत्र्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे बघा त्याच्या आनंदामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे शुभेच्छा दिल्या पहिल्या सगळ्यात पहिल्या शुभेच्छा नितेश राणेंना दिल्या कारण ते माझ्या जिल्ह्याचे मंत्री आहेत आणि माझं पूर्ण सहकार्य पूर्ण मार्गदर्शन हे त्यांना राहील तरुण आहे चांगलं भवितव्य आहे आणि जिल्ह्यासाठी चांगलं काम करतील महाराष्ट्रासाठी चांगलं काम करतील याची मला खात्री केसरकर साहेब अडीच अडीच वर्षानंतर परत मंत्रिमंडळात मंत्रिमंडळावर परत चेंजेस होणार आहे अडीच वर्षाचं रिपोर्ट कार्ड बनवलं जाणार रिपोर्णार तीन नेते प्रमुख मला रिपोर्ट कार्ड वगैरे हे मला काही माहिती नाही रिपोर्ट कार्डवर जर मंत्र्यांची निवड झाली असती तर वेगळी निवड दिसली असती आणि त्याच्यामुळे हे सगळं बोललं जातं आणि ते बोलण्यामागे दुसरी एक उद्देश असा सुद्धा असतो की जे लोक मागे राहिलेत खरं तर अनेक लोक जे एफिशियंट आहेत मागे राहिलेले आहेत त्यांना अडीच वर्षानंतर संधी मिळेल याची मला खात्री आहे कारण शिंदेसाहेब जसं सांगतात तसं वागतात हे त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे अडीच वर्षानंतर जी लोक मागे राहिलेत समजा काही लोक तरुण आहेत त्यांना संधी नाही मिळाली नाराज झाले त्यांनासुद्धा लवकरच संधी मिळेल आणि त्याच्यामुळे त्यांनी नाराज होऊ नये पक्षामध्ये काम करावं सरकारला पाठिंबा द्यावा आणि सरकार म्हणून आमदारांची जो भूमिका असते ती भूमिका चांगल्या तऱ्हेने त्यांनी निभावावी त्याच्यात पक्षातले काही आमदार उघडपणे नाराजी व्यक्त करत आहेत मीडियाशी आहेत याच्यामुळे कुठेतरी पक्षातलं वातावरण बिघडतंय असं वाटत नाही कारण का बोंडेकरांनी प्रतिक्रिया दिली त्यांनी सुरवे प्रतिक्रिया दिली आणि स्वाभाविक आहे त्यांची देखील काहीतरी नाराजी असेलच ना त्यांनी संयम बाळगला पाहिजे अडीच वर्षानंतर आता जी तुम्ही नावं घेतलीत हे शंभर टक्के मंत्री होणार आहेत बघा गोगावले साहेब मंत्री होणार होते त्यांनी अडीच वर्ष वाट बघितली त्यांना चांगला निर्णय मिळाला ते आनंदी आहेत तसाच आनंद सर्वांना मिळेल आणि लोकांच्या आनंदामध्ये सहभागी व्हायला आवडतं कारण मी साहेबांचा भक्त आहे तुम्ही केसरकर साहेब तुम्ही आणि मुनगंटीवार साहेब दोघेही सहकारी राहिलेला आहेत अर्थ राज्यमंत्री तुम्ही होतात आणि ते अर्थमंत्री होते एकंदरीत तुम्ही दोघेही मंत्रिमंडळाच्या बाहेर आहात भुजबळ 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 साहेब स्वतः तर राष्ट्रवादीचे अध्यक्षच होते उपमुख्यमंत्री होते एवढा मनुष्य मोठा मनुष्य बाहेर राहू शकतो तर कोणी बाहेर राहू शकतं ना मुनगटीवार साहेबांनी आज जे आपण जय जय महाराष्ट्र माझा गीत ऐकतो हे त्यांचं ब्रेन चाइल्ड आहे की महाराष्ट्र गीत असलं पाहिजे अनेक वर्षानंतर महाराष्ट्राला महाराष्ट्र गीत मिळालं अतिशय चांगले असे ते एफिशियंट मंत्री होते पण कदाचित त्यांच्यावर दुसरी जबाबदारी द्यायची असेल पक्षाला त्याच्यामुळे त्यांना लांब ठेवलं असेल भुजबळ साहेबांवर सुद्धा कदाचित मोठी जबाबदारी येणार असेल आपण आजही सांगू शकत नाही भुजबळ साहेबांनी कुठे नाराजी दाखवली का ते मॅच्युअर्ड पॉलिटिशियन आहेत त्यांनी काय नाराजी दाखवलेली नाही तुम्हाला मुनगटीवार साहेबांनी कुठे नाराजी दाखवली का नाराजी दाखवलेली नाही शेवटी प्रत्येकाने ही पॉलिटिकल मॅच्युरिटी आणायला लागते ती यायला काही दिवस लागतात जे तरुण आहेत त्यांच्याकडे लगेच ही श्रद्धासमोर येईल असं काय नाही आम्ही अनेक वर्ष काम करतो अनेक उन्हाळे पावसाळे बघितलेले आहेत आणि त्याच्यामुळे मला निश्चितपणे वाटतं की मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयांना मोकळ्यापणे कारभार करायला मिळाला पाहिजे तर आपण आनंदी राहिलं पाहिजे त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे थँक्यू थँक्यू सर